नमस्कार, Samaj Katta न्यूज चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मराठवाडा विद्यापीठ नामांतर वर्धापन दिन आज आपण रमाबाई नगरमध्ये आहोत आणि रमाबाई नगरमध्ये इथे नामदेव ढसाळ यांच्या कवितांचे वाचन आणि त्याचबरोबर नामदेव ढसाळ यांच्या कवितांचे वाचन आणि जाहीर सभा घेण्यात आली. तर आपल्यासोबत वैशाली मॅम आहेत, त्यांच्याकडे जाऊयात आणि जाणून घेऊया या कार्यक्रमाची रूपरेषा आणि त्यांना येऊन इथे काय. मॅम, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल, काय सांगाल आणि ही जी भूमिका मांडलेली आहे समाजापुढे नामदेव ढसाळ यांच्या कविता वाचनाची, काय सांगाल?
नामदेव ढसाळ यांच्या कविता ह्या मराठी साहित्यात असणाऱ्या इतर कवितांपेक्षा फार वेगळ्या आहेत. त्या ना समाजाने नाकारलेल्या किंवा समाजाने पिचवलेल्या, अन्याय केलेल्या अशा लोकांच्या कविता आहेत. त्या फक्त त्या लोकांची काय म्हणू शकतो आपण दर्दभरी कहाणी किंवा व्यथा मांडत नाही, तर त्या या परिस्थितीला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे आणि त्यासाठी आपण कसा लढा दिला पाहिजे, या अन्याय अत्याचाराला आपण कशी वाचा फोडली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन करणाऱ्या सुद्धा आहेत. ढसाळांसारखा कवी शतकात एखादा होता जो अन्यायग्रस्तांची भाषा बोलतो, अन्यायग्रस्तांचं मन मांडतो, अन्यायग्रस्तांचं मत मांडतो आणि त्यामुळे त्यांच्या कवितांची उजळणी होणं हा आजच्या पिढीसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी फार मोठा अनुभव आहे. आणि अशा गोष्टी, असे कार्यक्रम आपल्याला जितकं शिकवून जातात ते कदाचित लाखो पुस्तकं वाचून आपल्याला समजत नाही. म्हणजे बाबासाहेब स्वतः म्हणायचे की माझी चार भाषणं म्हणजे माझ्या शाहिरांचा एक गाणं आहे. तसंच म्हणेल की नामदेव नामदेव ढसाळांची एक कविता म्हणजे या देशातील शंभर शोषितांचं, पीडितांचं मन आहे आणि ते वाचण्याचा अनुभव आपल्याला आज त्यांच्या कवितांतून परत मिळाला. त्यामुळे असे कार्यक्रम होणं ही काळाची गरज आहे असं मी म्हणेन.
विचारायला आवर्जून आवडेल की तरुणांना या कार्यक्रमाबद्दल कसं प्रेरित कराल किंवा तरुणांना काय वाटतं, काय सांगाल मेसेज द्या?
तरुणांना प्रेरित करणं फार गरजेचं आहे, कारण की आजचा जो तरुण आहे तो आजच्या प्रश्नांमध्ये फार गुंतलेला आहे. मी असं म्हणणार नाही की आजचे प्रश्न ज्वलंत नाहीयेत, आजचे प्रश्न फार ज्वलंत आहेत, पण त्याची पाळंमुळं जी घड इतिहासात दडलेली आहे त्याच्या विरुद्ध आपल्या पूर्वजांनी काय लढा दिला, काय आंदोलनं केली आणि त्यातनं कसा मार्ग काढला, हे जर आजच्या तरुणांना अशा कार्यक्रमातनं समजलं तर कदाचित आजच्या ज्वलंत प्रश्नांनी भरकटले न जाता त्यासाठी कशा प्रकारचे आंदोलन आपल्याला करता येते, आपल्या ज्येष्ठांकडनं आपल्याला कसं मार्गदर्शन मिळेल हे आजच्या तरुणांना कळेल.
नामदेव ढसाळ यांचा उद्या स्मृती दिन आहे, तर नामदेव ढसाळ यांना एका शब्दात किंवा एका वाक्यात कसं मांडणार?
एका शब्दाच्या ऐवजी मी दोन शब्द वापरेन.
चालेल.
वंचितांचा जाळ.
तर या होत्या वैशाली मॅडम आपल्या सोबत आणि आपण रमाबाई नगरमध्ये आहोत. कॅमेरामॅन संगरत्न सोबत मी प्रतीक्षा, Samaj Katta न्यूज चॅनल, मुंबई.